पहलगाममध्ये झालेल्या भयाड दहशतवादी हल्ल्याने देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या हल्ल्यानंतर दहशतवादाला पोसणाऱ्या पाकिस्तानच्या नांग्या ठेचण्यासाठी भारताने कठोर पाऊल उचलण्यास सुरुवात केली आहे. या निर्घृण हल्ल्याने जगभरात हळहळ व्यक्त केली जात असताना देखील पाकिस्तानची भूमिका मात्र काही झाले तरी आपले शेपूट वाकडेच अशीच राहिली आहे. याचाच प्रत्यय आता पाकिस्तानी क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदी याच्या वक्तव्यातून आलाय.
तो I mean कि खुद ही ब्लंडर्स मारते रहते हैं, खुद ही लोगों को मरवा देते हैं।
पाकिस्तानच्या दहशतवादी कुरापतींवर बुरखा टाकण्यासाठी आफ्रिदीने भारतीय लष्करावर धादांत खोटे आरोप लावत बदनामी करण्याचा डाव खेळलाय. त्याचं झालं असं की शाहिद आफ्रिदीने एका पाकिस्तानी वाहिनीवर बोलताना भारतीय सैन्याला निरुपयोगी आणि अकार्यक्षम म्हटलंय. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यासाठी भारतीय लष्कराला जबाबदार धरायचा हा आफ्रिदीचा प्रयत्न म्हणजे पाकड्यांचा दहशतवादाचा फाटत असलेला बुरखा वाचवण्याचा गलिच्छ डावच म्हणावा लागेल. ज्यांच्या शौर्यामुळे आपण सुरक्षित आहोत त्या भारतीय जवानांवर आफ्रिदीचा हा घाणेरडा आरोप म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखंच आहे. भारतीय सैनिकांच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना खिल्ली उडवण्याचा शाहिद आफ्रिदीने प्रयत्न केला असला तरी याच भारतीय सैनिकांसमोर पाकिस्तानला अनेकदा गुडघे टेकावे लागले असल्याचा त्याला विसर पडलेला दिसतोय. आफ्रिदीची वायफळ बडबड एवढ्यावरच थांबलेली नाही. बलुचिस्तानमध्ये सुरू असलेल्या संघर्षाबाबतही त्याने भारताला दोष देण्यातच धन्यता मानली आहे. ज्या पाकिस्तानने आजवर दहशतवादाला पाणी घातलं, स्वतःचं भलं करण्यापेक्षा इतरांच्या कुरापती केल्या, तोच पाकिस्तान आज कर्जाच्या, अंतर्गत वादाच्या आणि दहशतवादाच्या ओझ्याखाली दबून गेलाय. एवढं सगळं झाल्यानंतर देखील पाकिस्तानची अक्कल ठिकाणावर येत असल्याचं कोणतंच चिन्ह दिसत नाहीये. हेच क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदीच्या वक्तव्यातून सिद्ध होतंय.